धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. सामाजिक कार्यकर्ते अक्षय शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. धुळे तालुक्यातील कास्तर गावातील सामाजिक कार्यकर्ते अक्षय शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी गावातील नागरिक, मान्यवर व मित्रपरिवार यांनी उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अक्षय शेळके हे गोरगरीब व गरजू लोकांच्या मदतीसाठी नेहमी तत्पर असतात. जळगाव नॅशनल हायवेवर अपघात झाल्यास सर्वात प्रथम घटनास्थळी पोहोचून जखमींना मदत करण्यासाठी ते ओळखले जातात. त्यांच्या या सेवाभावी वृत्तीमुळे परिसरात त्यांच्याबद्दल विशेष आदर व्यक्त केला जातो. यावेळी मान्यवरांनी त्यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अक्षय शेळके हे डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे यांचे कार्यकर्ते असून सामाजिक व लोकहिताच्या उपक्रमांमध्ये ते सक्रिय सहभाग घेत आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमामुळे कास्तर गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, महेंद्र पाटील, रामकृष्ण मिस्त्री, महावीर यादव, दत्तू पैलवान, छोटूलाल मोरे, धनंजय गाळणकर, THAM MAT MARATHI NEWS Network मुख्य संपादक सोपान देसले, पत्रकार रूपक बिरारी आदी मान्यवर उपस्थित होते.
डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे महाराष्ट्र राज्याचा सामाजिक कार्यकर्ता आहे. आमचे ज्येष्ठ मित्र अक्षय उर्फ सोनूदादा शेळके यांचा आज बड्डे. ते सामाजिक कार्यकर्ते आहेत. अनेक लोकांना त्यांनी मदत केलेली आहे. कालच एका बाईला इजा झाली, ते जीवाची पर्वा न करता त्यांच्या गावाहून धुळ्याच्या सिव्हिलमध्ये ॲडमिट केलं. विशेष म्हणजे गाडीवर ॲम्ब्युलन्स नाही, काही नाही, काही नाही, असे सोनूदाचा आज वाढदिवस आहे आणि म्हणून आम्ही त्यांना आवडीने सोनूदादा म्हणतो. आज त्यांनी चांगलं काम केलं त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने. विशेष म्हणजे त्यांच्या पतीचा आजच वाढदिवस, त्यांच्या सालीचाही आजच वाढदिवस आणि त्यांच्या आज विशेष म्हणजे त्यांचाही वाढदिवस आज 14 तारीख. शासनाने जे आहे त्यांच्या पद्धतीने सोनूदादांनी मदत केलेली आहे. आज सोनूदादाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी आमचे माझा झारखंडचे आलेले आमचे समाजसेवक महेंद्र उर्फ भाऊडू दादा, त्यानंतर बड्डे बॉय सोनू दादा, ज्येष्ठ पत्रकार ज्याच्या मागे ठामपणे उभे राहतात ते ठाम मतचे आमच्या मागे ठामपणे उभे राहतात ते आमचे ठाम मतचे संपादक. आणि त्याच्यानंतर आमचे आप्पासाहेब बुद्ध संधीचे संचालक रवींद्रजी पानपाटील आणि पैलवान दत्तू पैलवान. आणि विशेष म्हणजे जे आमचे शूटिंग करतायत, जे नॅशनल चॅनलचे संचालक आहेत, संपादक आहेत, विशेष म्हणजे आमचे रूपकदादा, आम्ही त्यांना उर्फ त्यांना टिट्टू म्हणतो, टिट्टू दादा उर्फ रूपकदादा बिरारी यांच्या सहकार्याने आमच्या सोन्याचा सत्कार झाला. आज त्यांनी सोशल वर्करमध्ये काम केले. तुम जो हजार साल आमचे भी उम्र लग जाओ, तुमको 50,000 साल. जय भीम, जय महाराष्ट्र.
हा, आज आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते अक्षय शेळके यांचा वाढदिवस आहे. यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज विविध कार्यक्रम केले. अक्षय हा असा व्यक्ती आहे, त्यांचं गाव हा नॅशनल हायवेला आहे, म्हणजे सुरत बायपास हायवे ना, तिथं त्यांचं गाव आहे जळगाव हायवे. जिथं अर्धी रात्री कुठं बी अपघात झाला तिथं सर्वात पहिले नाव येतं ते अक्षयचं नाव येतं. असा हा अक्षय आहे. अक्षयला वाढदिवसाच्या शुभेच्छाचं कारण असं एक आहे की काल एक अपघात झाला महिलाचा, त्या महिला वाचवण्यासाठी त्यांनी 108ला फोन केला होता, पण 108 टाईमावर न आले म्हणून त्यांनी स्वतःच्या बाईकवर ती महिलाला बसवलं. अजून एक आमच्या महेंद्र आहे, महेंद्र नावाचा मित्र आहे, त्याला घेऊन त्यांनी हॉस्पिटलला ॲडमिट केलं आणि ती बाईचा प्राण वाचवला. हा अक्षय हा एक दूत म्हणजे देवासाठी धावून आला देवदूत. हा असा अक्षय आमचा मित्र, त्याला आणि त्याला आम्ही शुभेच्छा देतो वाढदिवसाचा. त्याच्यामागे आमचे जसे आमचे नेते आहेत, आमचे समाजसेवक श्रीकृष्ण बेडसे यांचे नेहमी त्यांना मार्गदर्शन असतं. त्यानंतर आमचे ज्येष्ठ पत्रकार रूपक बिरारी त्यांच्या मार्गदर्शन त्यांच्या पाठीमागे राहतो. आमचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते महेंद्र भाऊ आहे आणि असे विविध आमचे मित्रपरिवार आहे, रवींद्र पाटील आमचे ज्येष्ठ कवी आहे, यांच्या पाठीमागे मार्गदर्शन आम्हाला नेहमी मिळत असतं. दत्तू पलान आहे, हे सर्व आमचे अक्षय भाऊ यांचा वाढदिवसानिमित्त जमले होतं. आम्ही त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये असं त्यांनी विविध चांगलं काम करावं हीच अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मानाचा जय महाराष्ट्र. आमचे सोनूभाऊ शेळके यांचा वाढदिवस निमित्त दोन शब्द बोलणार आहे. सामाजिक कार्यकर्ते रोडावर काही झालं तरी आज रात्री धावपळ करणारे आमचे असे सोनूभाऊ आहेत. त्यांचं नाव अक्षय भाऊ आहे, पण सोनूभाऊ म्हणून प्रख्यात आहेत. त्यासाठी आमचा OBC संघ, पत्रकार संघ, एकलव्य संघटना, बापजी ग्रुप यांच्याकडनं दादा त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि त्यांच्यामध्ये आमचे आलेले पत्रकार संघ डॉक्टर श्रीकृष्ण बेडे साहेब, सोपान साहेब, रूपक दादा, आप्पा आप्पा खताडकर हे आलेले मान्यवर, यांचं अभिनंदन करतो. माझ्या मित्रासाठी आलेले आहेत आणि त्यांनी रवींद्र पान पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.